रोज बाजेगी खंजरी रे बाबा, बाजेगी
हात सोड त्याचा.
वर कर ना बाळा
खंजरी.
आणि या खंजेरीतून तो जागृतीचा आवाज देत राहतात.
वर तू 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 वर हात कर.
तुकडोजी महाराजांनी जन्मभर सांगितलं आणि आम्ही त्या माध्यमातून, मी त्यांना पाहिलं नाही, पण या खंजेऱ्या उलट्या वाजून समाजाला तो विचार देत राहतो की तुझं गावच नाही का तीर्थ, बाबा कशाला रिकामा फिरत.
नाही बराबर चलते. खाली नाचायचे का? नाचा दीदी ये ग नाचा आम्हाला. दीदी दीदी ये ग, दीदी ये ग, दीदी नाच ग बाई.
तुझ्या गावात नाही का तीर्थ बाबा, रिकामा कशाला फिरत?
तिकडं नाच, तिकडं नाच, तिकडं नाच.
बाळा नाच,
अरे रिकामा कशाला फिरत? तुझ्या गावात नाही का तीर्थ?
बाळा नाच ना कृष्णा.
तुझ्या गावच नाही का तीर्थ
गावात नाही का तीर्थ बाबा, रिकामा कशाला फिरत?
उभा राह. ही लाल नाचत आहे. हे बघ, असं उभा राह.
आपल्या गावाची शाळा मोडली,
आपल्या गावाची शाळा मोडली,
उभा राह, उभा राह.
धर्मशाळा तीर्थाशी बांधली,
धर्मशाळा तीर्थाशी बांधली, त्याने निघतो का जीवनाचा अर्थ? तुझं गावाच नाही का तीर्थ? तुझ्या गावाच नाही का तीर्थ बाबा, रिकामा कशाला फिरत?
हे बाय दीदी नाचती बरं का
जेणेकरून ग्रामीण जीवन आहे आमचं.
त्याच्या नादावर आता
ज्या संत गाडगे बाबांनी लोकांना आपल्या कीर्तनातून मांडलं, त्यांनी कधी पाया पडा ह्या डोक्यात कल्पना नाही ठेवल्या. पाया पडले की वरून दणका मारायचे गाडगे बाबा की पाया पडू नका. मला तुमच्याकडे पाहावं नाही वाटून राहिलं, एवढे स्टँडर्डचे लोक आहात तुम्ही आणि आम्ही पडतो स्टँडवरचे. बोलायची ताकद नाही होत ना मोठे मोठे माणसं ना. पण संत कृपा झाली मारत फळा.
फळा आली आली संत कृपा झाली, मारत फळा आली.
एकोणतीस एप्रिलले अमेरिकेला जाऊन राहिलो. हे कृपा कोणाची? संताची.
नाच रे.
नाही तर कलाकार अनेक आहे.
आवरा.
नादावले नाचत आहे.
मला काही काही कलाकार चेहऱ्यानं ओळख दिसली, एकदम आनंद झाला. हसत हसत जवळ गेलो, पण त्याच्या हातात सिगरेट पाहिल्यावर तो निघातून गेला.
चांगलं लाव त्याला नाचा आवाज कर जरासा.
म्हटलं अरे अरे किती सोनं चांगलं आहे पण डागेल आहे. कलाकार खूप सुंदर आहे पण दारूच पेते. त्याने कलाकार नाही म्हणत, त्यानं जीवनाचा कल्ला केला, समजून घ्या.
नाही दिलाय त्याचा. सोड नको सोड.
अरे कला अशी पाहिजे.
ही तोरली घे आपली, तोरली घे,
गाडगे बाबाची कला होती, करोडो लोकांना जगवलं त्यानं.
तोरली घे.
दहा एक हजार कोटीची संपत्ती आहे मुंबईत गाडगे बाबाची. अरे कलाकार म्हणून माझ्याकडे लोकांना पाहिलं, मीच जर तंबाखूले चुना लावला, मी केवढाही मोठा कलाकार असला,
नाचा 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 नाचा.
धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोड़ा गया, आणि चरित्र गया तो सब कुछ गया, सब कुछ गया, सब कुछ. अरे.